नमस्कार बे पोट्ट्यो, TRTI तर्फे जे पोलीस भरतीची आणि मिलिटरी प्रशिक्षणाची प्रक्रिया राबवली होती, त्यात पहिला फेज कंप्लीट झाला आहे. जे पोट्टे वेटिंगवर होते, अशा जवळपास 500 पोट्ट्याले आता आपल्या अकॅडमीद्वारे, म्हणजे आपल्या अकॅडमीच्या नावानं मेल गेला आहे. ठीक आहे, तर असे जवळपास 500 मुलं आहे ज्यांनी आपल्या अकॅडमीले प्रिफरन्स दिला होता. तर 27 तारखेपासून 4 तारखेपर्यंत याचं आता Document Verification चालू आहे. तुम्हाला या योजनेमध्ये 10-10 हजार रुपये महिन्याचे भेटणार आहे राहासाठी आणि 12,000 रुपये पुस्तकासाठी आणि सोबतच क्लास फुकट आहे. त्याच्यात फिजिकल सुद्धा आलं आणि त्याच्यात ट्रॅकसूट, बूट वगैरे सुद्धा क्लासतर्फे देण्यात येईल. तर मी जे सांगून राहिलो, जे वेटिंगवर आहे, तुम्हाला मेल आला आहे, पटपट या. पण 1 तारखेले सुट्टी राहणार आहे. 1 तारखेले राज्यसेवा परीक्षा आहे. इथं Document Verification करणारे मुलं हे राज्यसेवेची परीक्षा द्यायला जाईन, तर त्याच्यामुळे सुट्टी राहील हे लक्षात ठेव जा. ठीक आहे, 1 डिसेंबरले सुट्टी राहील आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट घेऊन या. ठीक आहे, फॉर्म भराचा अर्ज घेऊन या, इथं या आणि फॉर्म भरा पटपट आणि द्या. लवकर लवकर या. सकाळी 10 वाजतापासून इथं पोरं बसले राहते, तुम्ही 1 वाजता येता. साहजिक आहे, दुरून येते, काही पोरायला उशीर लागू शकते. तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत फॉर्म भरणं चालू राहते. ठीक आहे, दोन पासपोर्ट फोटो आणायचे तुमचा. ठीक आहे, मूळ अर्ज जो ऑनलाईन पोर्टलवर तुम्ही सादर केला आहे तो, त्याची प्रिंटआउट काढून आणायची. 10वीचं प्रमाणपत्र लागन, कारण त्याच्यावर आपल्याला तुमचं डेट ऑफ बर्थ पाहिजे आणि 12वीचं प्रमाणपत्र, 12वी केली, ठीक आहे, 12वीचं सर्टिफिकेट लागन. ठीक आहे, 12 किंवा मग 12वीची मार्कलिस्ट लागन. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट. त्याच्यानंतर STच्या विद्यार्थ्यासाठी जे आहेत, आदिवासी विद्यार्थ्यासाठी जातीचं प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे. पण व्हॅलिडिटी नसन तरी त्या मुलांनी या. ठीक आहे, त्याचं नाव होल्डवर ठेवण्यात येईल आणि त्या पोराले नंतर ॲडमिशन देईन. त्याले या कव्हरिंग लेटरवर त्याची व्हॅलिडिटी निघन. त्यांना व्हॅलिडिटी करायसाठी मग डॉक्युमेंट टाकायचे. नंतरच्या 6 महिन्यानंतर जे बॅच चालू होईल त्याच्यासाठी ते फायद्याचं राहील, त्याला मग डायरेक्ट ॲडमिशन भेटन, असं आम्हाला वरतून कळवण्यात आलं. त्याच्यामुळे ज्याच्यापाशी व्हॅलिडिटी आहे ते या, नाही आहे ते या. ठीक आहे, त्याची जे पावती आहे तेच कव्हरिंग लेटर म्हणून तिथं व्हॅलिडिटी ऑफिसले जमा करता येईल. त्याच्यानंतर महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, आधार कार्डची झेरॉक्स पाहिजे, पॅन कार्डची झेरॉक्स पाहिजे. त्याच्यानंतर जे तुमचं अकाउंट हे, ठीक आहे, आधारशी लिंक आहे, त्या बँक पासबुकची झेरॉक्स पाहिजे. पोस्टाचं चालत नाही. ठीक आहे, म्हणजे बँक पासबुकची झेरॉक्स, वरच्या अकाउंट नंबर त्याच्यावर, ठीक आहे, IFSC code वगैरे असला पाहिजे. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला पाहिजे मागच्या वर्षीचा किंवा त्याच्या मागच्या वर्षीचा, 2022-23, 23-24 या दोन वर्षापैकी कोणताही चालते. आणि त्याच्यानंतर परिशिष्ट क चं स्वयंघोषित प्रमाणपत्र, ते तुम्हाला त्याच्यातच दिलेलं आहे, ते इथंच भेटून जाईल. तर हे सगळे सर्टिफिकेट तुम्ही इथं घेऊन या.
ठीक आहे. आणि आठ फोटो घेऊन ये जा, दोन फोटो होणार नाही, आठ फोटो. ठीक आहे, मी दोन फोटो म्हणलं, आठ फोटो करेक्ट करून घ्या हे फोटो, कारण तीन अलग अलग फॉर्म तुमच्याकडून भरून घेण्यात येणार आहे. तर सर्वांनी ज्या पोरायले आता आदिवासी मुलांले जवळपास 500 विद्यार्थी आहे ज्यांना आपला प्रेफरन्स दिला आहे, आपल्या इथं या आणि या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या इथं येऊन तो आपला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करा. मी एवढंच तुम्हाला मी सांगतो. त्याच्यानंतर बायटीच्या विद्यार्थ्याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू केली. आमच्यापाशी अजून लिस्ट यायची आहे, पण ज्यानं ज्यानं Phoenix Academy, Phoenix Career Development Academy select केलं, त्याची आपण प्रोसिजर चालू केली आहे. त्यांना येऊ शकता आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करू शकता. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.